Attention please. 14566 Bihar Sampark Kranti Express to Darbhanga via Kanpur Central will depart at its scheduled time, 14 hours 15 minutes from platform number 14. कृपया ध्यान दीजिए।
12424 Guwahati Rajdhani Express.
Kanpur Central Mughalsarai के रास्ते गुवाहाटी को जाने वाली प्लेटफॉर्म नंबर 16 से चलने को तैयार है। हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं।
अरे थांब, रेल्वेचं फाटक बंद झालंय. रेल्वे येतच असेल तर जाऊ नको.
नको, मी नाही घाबरत रेल्वेला. रेल्वे येण्याच्या आतच जाणार.
अरे थांब, जाऊ नकोस. अरे थांब.
जिंदगी की तलाश में हम मौत के कितने पार आ गए। जब।
मित्राला थांबवलं नाही का?
मी त्यांना थांबवायचा खूप प्रयत्न केला, पण ते थांबलेच नाही.
बघा, रस्ता सुरक्षेचे जर नियम आपण पाळले नाही तर आपल्याला खूप मोठी जीवितहानी सहन करावी लागते. आपल्याला आपला जीव गमवावा लागतो. म्हणून प्रत्येकाने रस्त्याचे नियम, रस्ता सुरक्षेचे नियम, रस्ता सुरक्षेचे नियम पाळा.
होणारा अपघात टाळा.
रस्ता सुरक्षेचे नियम पाळा.
होणारा अपघात टाळा.
रस्ता सुरक्षेचे नियम पाळा.
होणारा अपघात टाळा. वाहतुकीचे नियम पाळा, होणारा अपघात टाळा. अतिघाई संकटात नेई.
अतिघाई, अतिघाई.
संकटात नेई. संकटात नेई.
म्हणून प्रत्येकाने रस्ता सुरक्षेचे नियम हे पाळले पाहिजे. Thank you.